भंतेजी मी गेलो होतो ना पंढरपूरला, येतो म्हणलो ना, तर भंड पंढरपूरला येऊन सांगितलं.
हे बघ, मी काय म्हणतो, मी मी काय बोलतो ते ऐक.
भंतेजी दीक्षाभूमी. भंतेजी माझं सांगणं चालू आहे, पण तर दीक्षाभूमीवर पण मी भंतेजी बॅनर लावून सांगितलं होतं ना हे बुद्ध पौर्णिमेला.
हो का?
बुद्ध पौर्णिमेला पण सांगितलं होतं, माझ्या गावाकडच्या लोकांना पण मेन मेन लोकांना सांगितलेलं आहे. आणि गावात भंतेजी सगळ्या जणांना माझा उद्देश असा आहे का धम्माकडेच घेऊन यावा असा माझा उद्देश आहे.
अरे मी तुझा निखळ तुझा उद्देश असेल, मी काय म्हणतो तुला असेल, तुला ज्ञाने प्रकाशित झालेही असेल, समजलं काय?
हम्म. हो.
तरी
आता तुम्ही म्हणल्या होत्या ते भगवान बुद्धाच्या काळापासून गोष्ट मी काढलो होतं तर ते बंद केलं.
मी काय म्हणतोय हे बघ, ते आहे ते भगवान बुद्धांनी सांगितलं तसं कथन करणं वेगळं आहे.
हा हा.
तर आपल्याला ज्या गोष्टी माहिती ह्या गोष्टी सांगता येत नाही, समजलं का लोकांना?
हो. पण तत्वज्ञान काही सपोर्ट असेल तर.
हे बघ, तत्वज्ञानला काही सपोर्ट असेल ना, ज्या वेळेला तुला हे समजेल ना, तुझ्या लोकांमध्ये
पण भंतेजी
म्हणजे हे तुला आता खुशी वाटत आहे हे बोलायला, तुला आता खुशी वाटत आहे.
पण भंते भंतेजी माझी एवढी खराब परिस्थिती आहे ना, मला जे ज्ञान झालं, ज्ञान हे दहा दहा वर्षापासून मला थोडं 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 माहीत होत झालं, एक एक जन्मानुविसार म्हणजे विषय. तर मग माझ्या माझ्यासाठी तर माझ्या फॅमिलीसाठी किंवा माझाच असा काही अस्तित्व, माझी काही व्हॅल्यू लोकांना कळावी म्हणून मी काहीच नको करायला.
हे बघ, हे विपश्यना म्हणजे पोरखेळ नव्हे, समजलं का?
विपश्यनेमध्ये भंतेजी चाळीस प्रकारचे प्रकार आहेत ना.
हे तुला
धम्मामध्ये सनातन खरा धर्म वाढण्यासाठी मदत होऊ शकते.
हम्म बरं पहा, तू सांगून पहा, माझ्या संपर्कात राहा, आहे ना?
भंतेजी दुसरा सवाल आहे आता.
काय अरे हो रे, मी काय म्हणतो तू सांगून पहा, जेव्हा काही संकट आलं मला फोन कर, समजलं?
भंतेजी भंतेजी दुसरा सवाल आहे आता, हा जाऊ द्या. हा दुसरा सवाल.
मी काय म्हणतो, तू काय कथन करायचं कर, तू आपल्या जोखमीवर कर, नाही तर bhantegyanjyotiने असं करायला सांगितलं असं लोकांना नको सांगू.
हो. भंतेजी तुम्ही सांगत्या बोधिसत्व जन्म जन्म घेता आले आहेत, तशा पद्धतीनं मी हे म्हणजे त्रिपिटकाच्या आधारावर
<laughs> हे बघ, हे बघ तुला हे बघ नाही तो बे बुद्धा समसमा, सगळे बुद्ध एक समान असतात, समजलं?
एक समान आहेत भंतेजी, पण हे कोण्या बुद्धाला कोण्या बोधिसत्वाला चार असंख्य एक लाख कल्पातून जावं लागते, कोण्या बुद्धाला आठ असंख्य एक लाख कल्पातून जावं लागते आणि कोण्या बुद्धाला सोळा असंख्य एक लाख कल्पातून जावं लागते.
हम्म.
तर असं का म्हणतो मी?
हम्म. मी काय म्हणतो, निसर्गाचे काही नियम ठरलेले आहेत, हे निसर्गाचे नियम आहेत. बोधिसत्वाला त्याच्या पारमितांचा डोंगर रचण्यासाठी तीसही पारमिता पूर्ण कराव्या लागतात, आणि त्या पारमिता पूर्ण करताना हे चार नियम बांधलेले आहेत.
ओके.
प्रकृतीचे असे काही नियम आहेत. या चार नियमांनी बोधिसत्व अलंकृत होऊन ते बुद्धत्व प्राप्त करतात. हा निसर्गाचा नियम आहे, तो कोणीच बदलू शकत नाही.
हो हो. हो, ते घडे भरल्याशिवाय होणारच नाही.
समजलं? आहे नाही, बदलू शकत नाही, नियमाला बदलू शकत नाही. घडे भरतातच, भरल्यानंतरच ते बोधिसत्व बुद्धत्व प्राप्त करत आहे ना.
म्हणजे लेट लेट बाबासाहेब बोध पारमिता पूर्ण करतील का?
मी काय म्हणतोय, हा नियम आहे, तरी कुठलेही बुद्ध असो, समजलं, ते चोवीस असंख्येय ऐंशी हजार लोकांना त्याचा लाभ होतो त्यांच्या बुद्ध शासनात, किती लांबलचक असलं तरी.
हा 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 हा.
ते त्या निदर्शनाने पाहिलं तर हे चार असंख्य एक लाख कल्प किती कमी झालं ना, तरी देखील सिद्धार्थ गौतम ऐंशी वर्ष जगले तरी चोवीस असंख्येय ऐंशी हजार देवता मनुष्यांना लाभ झाला.
हम्म,
या गोष्टी या गोष्टी लोकांना तू सांगत जातील जाशील त्या त्रिपिटकातल्या त्याच्याबरोबर असं जोडतील, बाबासाहेब शिवाजी महाराज होते, बाबासाहेब ज्ञानेश्वर होते, तर हे संकेत तू देशील तर तुला स्पष्टीकरण मागणारे मागतील.
हम्म.